दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. त्यातच इंदोर पुणे महामार्गावर एक भीषण अपघात घडलाय. इंदोर पुणे महामार्गावर मनमाडपासून जवळच असलेल्या दहेगाव शिवारात भरधाव वेगात असणाऱ्या दोन वाहनांच्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू झालाय. या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान या अपघातातील जखमींना मनमाडपासून जवळच असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अपघाताचे हे वाढते प्रमाण बघता नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गणेश केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.